नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 जुलै 2025, वार मंगळवार. आज संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागात अतिवृष्टी तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया मित्रांनो, आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये आज पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आप युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यात पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, गेवराई, माजलगाव, परळी, सिल्लोड, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात आज मुसळधार पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सासवड, सातारा, विटा, कराड, इस्लामपूर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर या भागात देखील आपल्याला आज दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडं राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच कोकणात पाहिले असता यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मालवण, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच इतरही कोकण किनारपट्ट्यातील आसपासच्या परिसरात आपल्याला मोठी अतिवृष्टी व जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तर उत्तर महाराष्ट्रात आज दुपारनंतर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, जामनेर, सिन्नर, मनमाड व तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भात आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, संपूर्ण विदर्भातील अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, नागपूर, रामटेक, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, खामगाव या भागात देखील आपल्याला उद्या व आणि परवा मोठ्या ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट. हे अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.